सुटला फायनल फेरा सुटला. लढत चालली, सुंदर गाड्या पळतायत. 7 गाड्यांच्या रणसंग्राम चालला. कोण होतोय 9,000चा मानकरी? लढत चालू आहे. 7 गाड्या पलीकडे कारगिल पळतोय, अलीकडे दोघात आणि कारगिलच निर्विवाद वर्चस्व. सलगरी किंग परसू आणि परत एकदा परसून सिद्ध करून दाखवलं. सुंदर असा फायनलचा फेरा पळून वरती आला. कडेगाव तालुका बैलगाडी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय.